नमस्कार, NDTV मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रज्ञा कुलकर्णी हस्तक आणि बुलेटिनमध्ये सुरुवातीला एक नजर टाकूयात आतापर्यंतच्या हेडलाईन्सवर. अंतर्गत सुरक्षा बाजूला ठेवून केंद्रीय गृहमंत्र्यांच्या राज्यातील शाखांना भेटी. संजय राऊतांची शहांच्या दौऱ्यावरनं टीका. अमित शहांनी मणिपूर आणि काश्मीरला जाण्याचा सल्ला. राहुल गांधी यांना नाशिक न्यायालयाचं समन्स. स्वातंत्र्यवीर सावरकरांवर आक्षेपार्ह वक्तव्याविरोधात निर्भया फाउंडेशनची याचिका. अमित शहा आज नवी मुंबई दौऱ्यावर. कोकण आणि ठाणे विभागाचा घेणार आढावा. महायुतीतला तिढा सुटणार का याकडे लक्ष. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा तिढा अजूनही कायम. जागा वाटपाचा गाडा विदर्भावर अडला. शिवसेना आणि काँग्रेसनं दावा केलेल्या जागांवरचा तिढा कायम. लक्ष्मण हाकेंनी मद्यप्राशन केलं नसल्याचं प्राथमिक चौकशीत उघड. मराठा संघटनेच्या कार्यकर्त्यांविरोधात जीवे मारण्याची तक्रार. धनगर आरक्षणाचा अहवाल आज शासनाला सादर केला जाणार. डॉक्टर सुधाकर शिंदे यांच्या समितीनं तयार केलेला अहवाल सादर होणार. अभिनेता गोविंदाच्या हातून मिसफायर. बंदुकीतनं सुटलेल्या गोळीनं गोविंदाच्या पायाला दुखापत. अंधेरीतल्या क्रिटिकेअर रुग्णालयात उपचार सुरू. मध्य रेल्वेच्या वेळापत्रकात 5 ऑक्टोबरपासून बदल होणार. सीएसएमटी ऐवजी दादरहून 20 जलद लोकल धावणार. सीएसएमटी आणि दादर स्थानकांवरील गर्दी कमी करण्यासाठी बदल. ऐन सणासुदीच्या काळात व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत वाढ. आजपासून मुंबईत व्यावसायिक गॅस सिलेंडर 1692 रुपयांना. घरगुती गॅसच्या दरात मात्र वाढ नाही. जम्मू आणि काश्मीरमध्ये आज तिसऱ्या टप्प्यासाठी मतदान. 40 जागांसाठी 415 उमेदवार रिंगणात. सकाळी 11 वाजेपर्यंत 28.12% मतदान. हवाई हल्ल्यानंतर आता इस्रायल लेबनॉनमध्ये जमिनीवरनं ऑपरेशन राबवणार. हिजबुल्लाचे मोजकी ठिकाणच टार्गेटवर.